अजित पवार आणि अशोक पवार यांच्यामधला वाद पुन्हा एकदा समोर आलाय. तू आमदार कसा होतो तेच बघतो असं अजित पवारांनी अशोक पवारांना खुलं चॅलेंज दिलंय. तर दादांनी पाडण्याचं नाही तर निवडून आणण्याचं आव्हान द्यावं असं अशोक पवारांनी अजित पवारांना प्रत्युत्तर दिलंय. कालच्या सभेमध्ये त्यांनी आमदार अशोक पवार यांना हे खुलं आव्हान दिलेलं होतं.
दिलीपराव वळसे पाटलाचा शपथविधी झाला की याची सटकली. ही म्हणला की दादांनी ह्याला पण त्यांना मंत्र मंडळात घ्यायला नको होतं, दादा एकटे जिल्ह्यामध्ये गेले असते तरी आमची कामं झाली असती, आपलं काय आता जमणार नाही. त्याच्या डाव्या आणि उजव्या हाताला कोण आमदार बसले होते त्यांना त्यांनी कानात सांगितलं. मला घरी आल्या आल्या आमदारांनी सांगितलं असं असं अशोक म्हणत होता. आणि नंतर तो तिकडे गेला, त्याला दाखवले गाजर. त्याला साहेबांनी सांगितलं पुढच्या वेळेस तूच मंत्री. आता पुढच्या वेळेस मंत्री होण्याकरता त्यांनी कारखान्याची वाट लावली, बाकीच्या सगळ्यांची वाट लावली आणि मंत्री व्हायला निघाला. अरे पट्ट्या, तू आमदारच कसा होतो ते बघतो, मंत्री होतो का? याला अजित पवारनी एकदा मनावर घेतलं तर मी मी म्हणणाऱ्यांना मी आमदार होऊन दिलं नाही, आता मी पण चॅलेंज देतो, तू आमदारच कसा होतो त्याही पद्धतीने बघतो.
दादांच्या मुखातनं हे शब्द बरोबर नाही, कोणाची अवकात काढू नये. ज्याला त्याला पण काही मान मर्यादा असतात, पण कुठल्या थरापर्यंत जायचं हे नेतृत्वाने ठरायचं असतं. जसं सुप्रियाताई सांगतात, आरेला कारेने उत्तर देता येतं, परंतु न बोलता सुद्धा त्याला फार मोठं उत्तर मिळतं. तसाच मी आहे, आरेला कार्य करणारा नाही, त्याला न बोलता उत्तर मिळतं. निवडून द्यायचं पाडायचं हे जनतेच्या हातात असतं साहेब. आणि पवार साहेबांच्या सारख्याचे आशीर्वाद मिळाले आणि जनतेचे आशीर्वाद मिळाले तर निवडणूक फार काय अवघड जात नाही, असा अनेक मागच्या वर्षाचा काळाचा इतिहास आहे. त्यामुळं अशी भाषा निवडून आणा आणतो मी असं म्हटलं पाहिजे. मग तो अशोक पवार सोडून देत, ज्याचं नाव घ्या एखाद्याचं, ह्याला मी कसा निवडून येत नाही मी बघतो, पण मी पाडतो ही भूमिका जनमानसाला कधी मान्य होत नाही.